आवाज नको रे आता. होय, हा बोला.
अ, सर, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अ, अभ्यासकांवर टीकेची तोफ डागली. त्यांच्यासोबत जे अभ्यासक होते अ, की मराठा समाजाला काही मिळालं नाही अशी ते टीका करताय अभ्यासक. आणि मराठा समाजाचे जे अभ्यासक होते ते मराठा समाजाला ह्या नवीन जी आर मध्ये काहीच मिळालं नाही अशी टीका करताय.
कोण?
जरांगेंनी आता त्या अभ्यासकांवरच अ, तोफ डागली, तुम्ही टीका करताय.
असं आहे ना की त्या अभ्यासकांना सुद्धा माहिती आहे की मराठा आरक्षण जे दिलेले आहे दहा टक्के, त्याच्यामध्ये जवळपास सगळे दहा टक्के जे आहेत एखाद टक्का सोडल्यास मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्या अगोदर सुद्धा ई डब्ल्यू एसमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आणि एम पी एस सीला सुद्धा त्या परीक्षा झाल्या, त्याचा जो कट ऑफ पॉईंट जो आहे तो ह्या मराठा आरक्षण आणि ई डब्ल्यू एसमध्ये कमी आहे, कमी मार्कामध्ये ॲडमिशन आहे. आणि यांचा कट ऑफ पॉईंट जो आहे ओबीसीचा हा त्यांच्यापेक्षा इथे वरती आहे, त्याच्यामुळे तिकडे नुकसान होतं. एक कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे व्यक्ती, त्यांची सुद्धा मा मागे एकदा चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या ओबीसीमध्ये जाऊन. पण तिथे तीनशे चौऱ्याहत्तर जाते, त्याच्यामध्ये चोपन्न टक्के समाज राज्याचा, म्हणजे किती मुलं किती मुली, आणि त्याच्यामध्ये नंबर लागायचा. आणि हे म्हणजे फक्त एका समाजापुरतंच होतं. आता मी जे मागे म्हणालो पाच सहा दिवसापूर्वी की मराठा समाजाच्या काही अशा अभ्यासू लोकांना, ज्यांचा अभ्यास नाही, अशिक्षित आहे, त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय, फायदा कशात आहे, त्यांनी उत्तर देऊ नये. पण ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे काय, म्हणजे त्याच्यावर मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे.
जे म, अंतरवाली सराटीला जे आंदोलन झालं त्यामागे अ, कोणाचा हात होता असं अ, जर कोणाचा हात असता तर दंगडी दंगली घडल्या असत्या. मराठा आंदोलनामागे कोण आहे शोधण्याचा आटोकाट प्रयत्न केला. शरद पवार, उद्धव ठाकरे, श- एकनाथ शिंदे, राहुल गांधी, फार फडणवीसांपर्यंत नाव मराठा आंदोलनाशी जोडलं गेलं असं काल एका मुलाखतीत ते म्हणाले.
हे बघा, आम्ही कोणाचं नाव घेतलेलं नाही. त्यांचीच जे काय राईट हँड असलेले जे वाळेकर का काय नाव आहे बापा काय, त्यांनी ती सगळी जी माहिती त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या चॅनलला सांगितली, तर बघ हे असं झालं, असं झालं, असं झालं. आता मी तर तिथे नव्हतो, जे तिथे होते त्या लोकांनी सांगितलं की कोणाचे आमदार तिथे होते, कोणी काय सांगितलं, कशा रीतीने पोलिसांवर हल्ले झाले, हे सगळं त्या वाळेकरांनी सांगितलेलं आहे ते काय. त्यामुळे आता बरं त्यांचं जे म्हणणं जे आहे की दंगली केल्या ना तुम्ही, तुमच्या म्हणत जरांगे म्हणत तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं, त्याला काय म्हणतात, एवढंच की दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही. पण वन सायडेड तुम्ही जे आहे आमदारांची घरं जाळली, शरद पवार साहेबांचं तीन माळे ऑफिस जाळलं, जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली, त्याचा बंगला जाळून टाकला, पूर्ण वाचली कशी तरी. त्या प्रकाश होळे अंकळचे आमदार त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या, त्या सगळ्यांवर तुम्ही जे आहे ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेल जाळली तुम्ही, केले ना म्हणा तुम्ही केले, आणि ते झाल्यामुळे तर छगन भुजबळमध्ये पडला, नाही तर तुमचं तुमचं चाललं होतं, काय शिवाय देत होते कोण माहीत पण नव्हतं, कोण जरांगे काय मी बघत पण पण नव्हतो. पण ज्या वेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत, तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो.
तर आम्हाला दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र वाटप करा, अन्यथा नेत्यांना फिरू देणार नाही, असा इशारा देखील या मुलाखतीमध्ये देण्यात आला.
चांगली गोष्ट आहे. त्या मुला ज्या त्या मुलाखतीचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दडपशाही कर करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. दहशतीच्या वातावरणाखाली हा हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आहे. आम्ही कोर्टात मांडू.
छगन भुजबळ आहे असंही त्या मुलाखतीमध्ये.
म्हणजे माझ्या डोक्यावर माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवार साहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे, हां उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदे यांचा हात आहे, आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे.
तुमच्या डॉक्टर
काय करणार सांगा?
मराठ्यांचं अधिवेशन होणार आहे एक दिवसीय, त्याची तारीख लवकरच सांगितली जाईल अशी घोषणा पण झालेली आहे.
अधिवेशन का आता अधिवेशन आणि मग त्याचे ते बोल मांडणे आणि बोलणं, एवढा माणूस अजून सुधारायला फार वेळ लागेल ना.
हो.
<laughs> बस नाही का रे बाबा माणसं गोळा करून, हां थोडं सोपं आहे.
होतोय आणि त्या मोर्चाचं जे पोस्टर बनवण्यात आलं त्यावरून हाकेंचा फोटो कुठेतरी दिसत नाहीये. ओबीसी.
असं आहे की मला काय माहिती नाही, मी ते बघत नाही कोण करत काय, परंतु सगळ्यांचेच फोटो आता प्रकाश शेंडगे वगैरे आहेत, त्यांचे फोटो आता ते ते पक्ष आणि ते फार पूर्वीपासून जे आहे समाजाचं काम करतात, त्यांचं एक संघटना आहे, ते आम्ही ते घेतली घेतली. आता त्यांच्या त्याच्या घेतली असेल प्रत्येकाचं. काय आपल्या मुंडे साहेबांचा, स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो लावलेला असेल, मला त्यांनी सांगितलं. सगळ्यांचे फोटो नाही शक्य होत ना एवढं एवढं याच्यात.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.